Maharashtra सहकारी संस्था अधिनियमामध्ये सन 2019च्या म्हणजे 9 मार्च 2019 रोजीच्या ऑर्डिनन्सप्रमाणे गृहनिर्माण संस्थांसाठी एक स्वतंत्र चॅप्टर म्हणजे प्रकरण आपल्या मुख्य कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्याच वेळेला कलम 73 CBमध्ये एक बदल करून 250 किंवा त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या संस्थांच्या निवडणुका या सहकारी संस्था स्तरावर घेण्यासाठी तरतूद करण्यात आली होती. ती तरतूद अशी होती की सदर संस्थेची निवडणूक घेण्याची जबाबदारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीला देण्यात आली होती, परंतु ती जबाबदारी देताना त्यांना जी नियमामध्ये जे नियम शासन ठरवून देईल त्या नियमानुसार त्यांच्या स्तरावर निवडणूक घेता येणार होती. आणि त्यासाठी 2021मध्ये 7/4/2021ला सहकारी संस्था निवडणूक नियमात बदल करून ई टाईप हा नवीन एक प्रकार त्याच्यात करण्यात आला आणि ई टाईपमध्ये 76A to 76R हे 250 किंवा त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या निवडणुकांसाठीचे नियम बनवण्यात आले आणि त्यानुसार या निवडणुका आता आपण पार पडत आहोत. त्या पार पडत असताना हाऊसिंग चॅप्टरमधील कलम 154B 20 आणि 154B 21 नुसार निवडणुकांसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. तर त्याच्यात 154B 20मध्ये काय करण्यात आलं होतं की प्रत्येक गृहनिर्माण संस्थेसाठी ज्या आपण निवडणुका घेणार आहोत तर त्याच्यात एक जागा SC ST प्रवर्गासाठी, एक जागा OBC प्रवर्गासाठी आणि एक जागा स्पेशल मागासवर्गीय यांच्यासाठी म्हणजे NTसाठी एक जागा रिझर्व्ह करण्यात आली होती आणि 21 प्रमाणे 2 जागा या महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आलेल्या होत्या. आता या 3 जागा प्लस या 2 जागा रिझर्व्ह असा एकूण आपण 11 म्हणजे मिनिमम 11ची कमिटी स्थापन करत होतो. पण त्याच्यात जे काही ज्या संस्था लहान आहेत त्यांच्यामध्ये समिती स्थापन होण्यासाठी तेवढे रिझर्वेशनचे ज्या जागा आहेत त्या भरण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण होत होते आणि त्यातून हे निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्यास अडचण येत होती. ती अडचण दूर करण्यासाठी शासनाने 27 फेब्रुवारी 2024 रोजी 50 किंवा त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या गृहनिर्माण संस्थांना 154B 20 या तरतुदीतून वगळून टाकलेला आहे. म्हणजे याचा वगळ्याचा याचा अर्थ काय झाला की तरी सदरील 50 किंवा त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या संस्थांना ज्या रिझर्वेशनच्या ज्या 154B 20 प्रमाणेच्या जागा आहेत त्या जागा ठेवण्याची आवश्यकता राहणार नाही. परंतु 154B 21मधली जी तरतूद आहे ती कायम ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर शासनाने 28 फेब्रुवारी 2024 रोजी एक GR निर्गमित केलेला आहे आणि तो GR हा जे हाऊसिंग चॅप्टरमध्ये 154B 19 1 जे प्रकरण म्हणजे सेक्शन आहे त्या सेक्शनप्रमाणे गृहनिर्माण संस्थांच्या निवडणूक समितीची सदस्य संख्या किती असावी हे शासनाला अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारानुसार 50 किंवा त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या संस्थांसाठी समितीची संख्या ही 7 करण्यात आलेली आहे आणि गणपूर्ती ही 3 करण्यात आलेली आहे.
आता याचा काय अर्थ झालेला आहे की आता निवडणुकीमध्ये नियमात आपले काही बदल काय झाले, थोडा बदल झालेला आहे की आता या संस्थांसाठी म्हणजे 50 किंवा त्यापेक्षा कमी सभासदांसाठी आपल्याला समिती ही 7 सभासदांची ठेवायची आहे. पण 7 संस्थांना काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यात आता 154B 20 प्रमाणेचे रिझर्वेशन नाही आहेत. म्हणजे काय झालं की पण 154B 21 प्रमाणचे महिलाचे रिझर्वेशन कायम राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला समिती करावं लागणार आहे 5 या सर्वसाधारण जागा आणि 2 या रिझर्वच्या, म्हणजे महिलांसाठी रिझर्वच्या जागा. आता या सर्वसाधारण 5 जागामध्ये इतर कुठल्याही रिझर्वेशनचा असो की कुठला सर्वसाधारण असो, कोणताही सभासद त्याच्यात भाग घेऊ शकतो आणि 2 महिलांच्या जागा या आपल्याला महिलांमधून भरायच्या आहेत. म्हणजे 7ची समिती झाली. या 7च्या समितीची निवडणूक प्रक्रिया पूर्ण पडणार आहे. त्यानंतर आपल्याला कायद्यातील तरतुदीनुसार 2/3 सभासद निवडून आलेले पाहिजेत. म्हणजे 4 सभासद निवडून आले आहेत 7पैकी तरी आपली कमिटी कॉन्स्टिट्यूट होऊ शकते, म्हणजे स्थापित होणार आहे. आणि त्यानंतर जर एखाद्याने राजीनामा दिला तरी आपल्याला 3 जणांची गणपूर्ती आहे, म्हणजे 3 जण व्यवस्थापन समितीवर काम करू शकणार आहेत. ही जी बदल करण्यात आलेला आहे हा बदल आपल्या गृहनिर्माण संस्थांना ज्या निवडणुकीमध्ये अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर करण्यासाठी करण्यात आलेला आहे आणि आपण आता त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया पार पाडत आहोत. धन्यवाद.